नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासात सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय नेत्रालयातील उपलब्ध सुविधा फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी काचबिंदू निदान व उपचार बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे सर्व इन्शुरन्स सुविधा उपलब्ध चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया आमचा पत्ता चार सात सात सहा प्लॉट नंबर एकशे अठरा दत्तनगर उमा कॉलेज समोर पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक कोल्हापूर मध्ये भाजपच्या खासदारांनी काय केलं आम्हाला त्यांनी परत शिंदे साहेबांवरच आहे तेवढंच आहे त्यांचा गांधींबा धर्म जात पाठ वापरेल आणि तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला ठरवायचं ज्या शिंदे साहेबांनी धर्म जातपात कधीच केली नाही तुम्ही त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आणलं तेव्हा तेव्हा त्यांनी काम केलं आणि ज्या माणसाला आणि मी फक्त काम करते काम करणं माझा घर मी दुसरं काही करत नाही मी घाबरत नाही मोदींना ईडी ना मी घाबरत नाही मी बोलते बीजेपी का मला तुमची काम करायची मग जर तुमच्या बाजूला लढायला तुमच्या बाजूला काम करायला लोक आहेत काँग्रेस आहे जर तुम्ही आम्हाला बीजेपीला मतदान केलं तर नुकसान होण्याचं आहे म्हणून विचार करा अजून एक तुमचा काय काय मतदार असता जेणे अजून ठरवलं नसतं काय काय मतदार असतात ते ठरवलेलं आमचं ठरलं आणि काय काय मतदार असतात जे खत बीजेपी बीजेपीच्या मतदारांना पण मी सांगतो देशाला किड लावता लोक तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत तुँचा सामील आहे मग एकीकडे रोजगार करणार तुम्हाला काम देणार नाही तुम्ही उपाशी आणि हे लोक फक्त धर्म म जात पाकडणार तुम्हाला काय पाहिजे कामासोबत काम ता ता कामा करा है। है ना म्हणजे शेतकरी उपाशी मारताय आणि ह्यांना फक्त हे सुचत आहे की जाती जातीमध्ये ते निर्माण करणं सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन हिंदी पसरवणं की हे बोलले ते बोलले तेवढंच करतायत आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही किती त्यांनी रामवर जर राजकारण केलं त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो तुम्ही कोण सांगा आला आम्हाला सांगायला आपण राम, राम पाहुणा बोलतोच की आपण रामकृष्ण आधी बोलतोच की तुम्ही कोण आलात को आम्हाला शिकवायला बरोबर आहे का नाही तुम्ही कोणाला कामाला सांगायला आणि आम्ही सगळे मानतो तुम्ही काम काय केलं ते पहिले सांगा ना आमची पोरपणा उपाशी घटलाय त्यावर काय गेले दहा वर्षात सांगा हे प्रश्न तुम्ही त्यांना आणि मग बघा ते कसे म्हण गप्पा बसतात त्यांना तुम्ही म्हणू शकता आम्ही ना आम्ही विरोधक आम्ही करणार जनतेशी पण त्याच्या एक चक्रात मारली पाहिजे असे प्रश्न विचारू आपण विचारत नाही

कमी आहे आणि आपली जास्त आहे तेव्हा लास्ट मध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जातीमध्ये ते निर्माण करतात की त्यांची पद्धतच आहे मागच्या एस पण पुलवामा घडवलं त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं घडलं नाही आणि कसं घडवलं आपल्या जवानांच्या रक्तावर हो। वा एवढं जर खालच्या पातळीला जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे म्हणून आम्ही आहोत मला काम माहिती मी तुमच्यासाठी लढते आपलीही लढाई पुन्हा एकदा काँग्रेसचे दिवस आणा हा ना देशात नाहीतर आपली परिस्थिती खूप वाईट होईल आपण पर वीस वर्ष मागे जातो